22 जानेवारी 2024 अयोध्येचा राजा प्रभू श्री रामचंद्र मंदिरात विराजमान होणार. हा सोहळा आपल्या सर्वांसाठी भाग्याचा क्षण आहे. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आमदार विजय देशमुख यांच्या संकल्पनेतून भवानी पेठ येथील जय भवानी मैदान येथे सामूहिक संगीतमय हनुमान चालीसा पठण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात श्री राजस्थानी सत्संग परिवार, विठ्ठल दायमा, आमदार विजय देशमुख, डॉक्टर किरण देशमुख, प्राध्यापक नारायण बनसोडे, संजय कोळी, राजकुमार पाटील, देवीदास चेळेकर, प्रसाद कुलकर्णी, लक्ष्मीकांत दायमा, तुळशीदास भुतडा, ज्ञानेश्वर कारभारी, शंकर शिंदे, सोमनाथ रगबल्ले, प्रेम भोगडे, विजयकुमार बमगोडे, राजाभाऊ काकडे, दत्ता बंडगू, आशिष दुलंगे, दीपक गदगे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भवानी प्रशालाच्या ग्राउंडवर आमदार विजय देशमुख मालक यांच्या माध्यमातून या ठिकाणी हनुमान चालीसा पठण तसंच भजन हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आला आणि या भजनासाठी भजन सम्राट दायमासाहेब यांनी आपला बहुमूल्य वेळ या भागातल्या नागरिकांमध्ये श्रीरामभूमीच्या जे उद्या प्राणप्रतिष्ठान आहे प्रभू रामांचा, यासाठी लोकांमध्ये भक्तिभावना जागृत करण्यासाठी जे अतिशय उत्स्फूर्तपणे या भागातल्या नागरिकांनी आलेले आहेत आणि दायमासाहेबांच्या मधुर आवाजात या ठिकाणी सर्वांना आपल्या रामभक्तीत मंत्रमुग्ध करून घेतलेले आहेत. मी आशा करतो की उद्याच्या दिवशी जे ऐतिहासिक क्षण आहे, मागच्या 1000 वर्षामध्ये असा दिवस पाहता मिळाला नाही, ते आपल्या पिढीला आपल्याला मिळाला, प्रभू रामाच्या आशीर्वादाने बघायला मिळत आहे.
हरिभक्त परायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं 58वी महासभा सोमवार दिनांक 29 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक 28 जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, 9552218641.